I was just passing through into the shop and I was stunned. It's so beautiful.
Thank you so much.
And the jewelry.
Yeah, it's Indian jewelry.
Very nice.
Yeah.
Ah, so you're going to get
पाण्यातली पुरी म्हणजे पाण्यात करणारी पुरी. आपण जसं तेलात तळतो तसं पाण्यात ती पुरी करतात. आणि हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आहे 27 फेब्रुवारी आणि आज आहे Marathi भाषा दिन. सो तुम्हा सगळ्यांना Marathi भाषा दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज खरं तर मस्त Marathi भाषा दिन आहे म्हणून मी मस्त असं साडी वगैरे नेसली आहे आणि आज आपण मस्त असा व्हिडिओ करणार आहोत. तर त्याच्या आधी आजचं वातावरण तुम्हाला दाखवते. त्याचं वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम फॉगी झालेलं आहे. इतकं थंडी वाजते ना बाहेर, 2 डिग्री टेम्परेचर आहे आज. तर चला, पण मी घरात जाऊनच बोलते कारण खूप जास्त थंडी वाजतीये बाहेर. सो बापरे, खूपच जास्त थंडी आहे बाहेर. तर येस, आजचा मी तुम्हाला सांगत होते की आजचा व्हिडिओ हा पूर्णपणे मराठीतून असणार आहे इथून पुढचा. तर Marathi भाषा दिन आहे म्हणून मी म्हटलं की आज मी आणि विक्रांत एकमेकांशी किंवा तुमच्याशी आम्ही दोघंही असं पूर्णपणे मराठीत बोलणार आहोत आज आणि खूप मजा येणार आहे. तसं तर आम्ही रोजच मराठीत बोलतो, पण आज स्पेशल असं की एकही शब्द इंग्रजीमध्ये न वापरता पूर्ण सगळे शब्द मराठीमध्ये असणार आहेत आणि खूप मजा येणार आहे, खूप गमती जमती होणार आहेत. कारण काय होतं ना, बऱ्याचदा आपण बोलताना असं नकळतपणे आपले काही शब्द निघून जातात तोंडातून आणि जे इंग्रजीमध्ये असतात आणि आपल्याला त्याचे खरं तर Marathi अर्थ सुद्धा माहीत नसतात काही काही वेळेला. तर मग आज आपण ठरवलेलं आहे आम्ही दोघांनी की आज आम्ही मराठीतच बोलणार आहोत छान. आणि विहिकाने पण छान आवरलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर विहिका कशी दिसतीये हे मला नक्की तुमच्या कमेंट्स नाही, नक्की तुमच्या प्रतिक्रिया करून कळवा तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत. तर बापरे, हे खूप अवघड होणार आहे आज. तर चला, आणि हां, मी म्हटलं की आपण Marathi का बोलणार आहोत आजच्या दिवशी खास, तर जसं की आपली भाषा Marathi आहे, आपण जन्मलो खरं तर मराठीमध्येच, तर Marathi भाषा जर आपणच नाही बोलली, आपणच नाही जपली आणि आपणच जर नाही जगलो तर ती टिकणार कशी, बरोबर की नाही? तर चला, एकमेकांशी तर झालंच मराठीत, पण तुमच्याशी बोलताना आम्ही दोघं सुद्धा मराठीतच बोलणार आहोत. तर चला, आणि खूप मजा येणार आहे, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
आणि खरं तर आज फक्त Marathi बोलून नाही, तर आज मी दिवसभर दिवसभर अशी साडी नेसून कामं करणार आहे. खरं तर साडी नेसतेच मी नेहमी, पण कसं होतं, सवय नसल्यामुळे ना मी दिवसभर अशी कधी साडी नेसून कामं केलेली नाही आहेत. खरं तर म्हटलं की आज छान आहे दिवस, मस्त Marathi भाषा दिन, तर आज छान साडी वगैरे नेसून कामं करूया घरातली. मग ती घरातली असू दे <laughs> मग ती घरातली असू दे किंवा बाहेरची कामं असू दे, सगळी साडीतून साडी नेसूनच करणार आहे मी. तर चला, हे सगळं मी आजचा दिवस तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो चला. तर चला, आता मला करायची आहे स्वयंपाकाची तयारी आणि आज जेवणामध्ये पण छान मेनू,
क्या बोला तूने?
छान मेनू, काय मेनूला काय म्हणतात मराठीत, छान आज जेवणामध्ये खरं तर खूप छान पदार्थ असणार आहेत.
पदार्थ.
बरोबर, thank you so much. तर आज जेवणामध्ये खूप छान पदार्थ असणार आहेत. तर काय आपले मटर बटाट्याची भाजी असणार आहे, पुरी असणार आहे आणि आज थोडीशी स्पेशल म्हणजे थोडीशी वेगळी पुरी करणार आहे. खरं तर मी बराच दिवस बघत होते, इंस्टाग्रामवर बघत होते आणि व्हायरल एक छान
व्हायरल.
तुमसे ना हो पाएगा।
तर भरपूर प्रसिद्ध अशी एक पुरी आलेली आहे आता. तर ती पुरी अशी आहे ना, पाण्यातली पुरी, म्हणजे पाण्यात करणारी पुरी. आपण जसं तेलात तळतो तसं पाण्यात ती पुरी करतात. आणि बाकीचे मी चपात्या करणार आहे आणि थोड्याफार पुऱ्या सुद्धा करणार आहे. आणि त्याच्यानंतर भात असणार आहे, खीर असणार आहे, पापड तळणार आहे. तर असा मेनू असणार आहे. तर असे आजचे खास पदार्थ असणार आहेत. बापरे, खूपच अवघड होते. एक म्हणजे आपण म्हणतो ना, एक वाक्य बोलायला पण किती इंग्रजी शब्द येतात मध्ये, खूप अवघड होतंय बोलायला. आजचा दिवस कसा जाणार आहे पूर्ण मराठीमध्ये माहीत नाही. तर चला, मी पटकन स्वयंपाक बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे पूर्ण. इथे चपात्या वगैरे पण करून झालेल्या आहे, भाजी झाली आहे, भात झाला आहे. आणि आता मी जसं मी तुम्हाला म्हटलं की पुऱ्या आपण थोड्याशा शेवटच्या ज्या उरलेल्या होत्या, पीठ उरलेलं होतं, तर त्याच्या पुऱ्या पाण्यामध्ये करणार आहोत आपण. एकदम मस्त पुऱ्या, ज्याला अजिबात तेलाची गरज नाहीये खरं तर त्या पुऱ्यांना. तर अशा पुऱ्या करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे पुऱ्या छान लाटून ठेवल्यात, तुम्ही बघू शकता इथे. आणि इकडे पाणी आहे ना थोडं उकळायला ठेवलेलं आहे. तर हे पाणी छान उकळलं की मग आपण याच्यामध्ये एक एक करून अशा पुऱ्या सोडणार आहोत. तर आता पाणी उकळलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त. आणि आता याच्यामध्ये ना अशा पुऱ्या सोडायच्या आहेत छान. आणि जोपर्यंत पुऱ्या आहेत ना ह्या अशा पाण्यावर वर येत नाही ना, तरंगत नाही, तोपर्यंत त्याला पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता हळूहळू पुरी आता वर आलेली आहे पाण्यावर. तर चला आपण याला आता बाजूला काढून घेऊया. तर आता पूर्णपणे पुरी आहे ना पाण्यावर तरंगते, तुम्ही बघू शकता इथे. आणि आता आपण याला प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. तर आता बाकीच्याही ह्या 4 पुऱ्या मी तशाच करून घेणार. तर आता आपल्या पुऱ्या पाण्यातून उकळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि या खरं तर अशाच नाही खायच्या आहेत, याला आता आपल्याला पुरी बनवायची आहे. सो आपण आहे ना, तुम्ही एअर फ्रायर तुमच्याकडे असेल तर एअर फ्रायरमध्ये पण करू शकता. आता मला माहित नाही एअर फ्रायरला मराठीत काय म्हणतात.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
बरं ठीक आहे. तर आता मी हे ओव्हनमध्ये, खरं तर ओव्हन जो आहे ना हा मी 200 तापमानावर तापवून ठेवलेला आहे आधीच. आणि आता आपल्याला याच्यामध्ये ह्या पुऱ्या ठेवायच्या आहेत. सो चला, तर आता आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. खरं तर काही काही म्हणजे एकच फुगली आहे त्यातली 4 पुऱ्यांपैकी, ही मस्त अशी फुगली आहे, बाकीच्या नाही फुगल्या, थोड्याशा चपट्याच राहिल्यात पण झालेल्या आहेत. पण आता बघूया आपण खाऊन कशा लागतायत. म्हणजे मी तर हे फर्स्ट टाइम केलेलं आहे, सो बघूया. पण ज्यांना ऑइली खायचं नसेल त्यांच्यासाठी हा ऑप्शन चांगला आहे नाही का, हा पर्याय चांगला आहे नाही का. तर चला भीक आपण घेत खा, मग गरम आहे. मी आत्ताच खाऊन बघितली, खरं तर एवढी काही खास नाही वाटली मला, म्हणजे एकदमच अशी रुखी सुखी पुरी, आपल्याला तशी खायची सवय नसते, पण नाही एवढी खास लागली.
पण ठीक आहे, म्हणजे आपण एवढा वेळ ते बेकिंगला लागला त्याचा, खरं तर 15 मिनटं लागले, त्याच्यापेक्षा तळून किती छान छान पुऱ्या होतात. तर मला तरी काय हे आवडलेलं नाही आहे आणि मी याच्या पुढे असा काही प्रयोग करणार नाही. आता बाकीचं आपण जेवण बनवलेलं आहे ते पटकन आता आम्ही जेवण करून घेतो आणि जेवण झाल्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
सो आता शिवानी साडी घालून चालली आहे ग्रॉसरी आणायला.
ग्रॉसरी, <laughs> किराणा आणायला, भाजीपाला आणि किराणा आणायला.
<laughs> भाजीपाला, किराणा आणा. <laughs> Marathi दिवस.
<laughs> बघा किती अवघड आहे. <laughs> तर चला आता मस्त साडी घातली, पण त्याच्यावर जर्किंगला काय म्हणतात, जर्किंग, मग ठीक आहे आता काय, जर्किंग सुद्धा घातलेलं आहे कारण खूप जास्त थंडी आहे आणि हात मोजे सुद्धा घातलेले आहेत.
ओके.
<laughs> तर चला पटकन जाऊया आपण आणि तिकडे गेल्यावर मग मी तुम्हाला दाखवते की मला काय काय घ्यायचं आहे आणि लोकांच्या काय रिॲक्शन आहेत. तर चला.
A few moments later.
तर आता बरंचसं सामान माझं घेऊन झालेलं आहे, म्हणजे दूध वगैरे घ्यायचं होतं, कोथिंबीर घ्यायची होती, सो ते घेतलेलं आहे. आणि थोडंफार विहिकाचं आता दूध पावडर आणि सेरेलॅक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तर चला आता पटकन आपण ते घेऊया. एवढे काही सामान मला घ्यायचं नव्हतं खरं तर, की मला यादी करावी लागेल, पण जेवढं आठवतंय तेवढं मी आता घेतलेलं आहे. तर चला आता ज्या मेन मेन गोष्टी आहेत ना, तर त्या आता घेऊन झालेल्या आहेत. सो चला. तर आत्ताच आपल्याला इथे एक छान सुंदर अशा लेडी दिसलेल्या आहेत आणि त्यांनी आपलं खूप जास्त कौतुक केलेलं आहे की मी खूप छान दिसते असं ते म्हणतात.
I was just passing through into the shop and I was stunned. It's so beautiful.
Thank you so much.
And the jewelry.
Yeah, it's Indian jewellery.
Very nice.
Yeah.
Ah, so you're going to get it very nice.
Thank you so much.
<laughs> Thank you.
Thank you.
<laughs> Bye-bye.
Bye bye bye. So चला आता माझं सगळं सामान वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता मी चाललेली आहे घरी. तर चला, आणि खूप जास्त थंडी आहे बापरे, म्हणजे त्यात साडी घालून आणि येणं म्हणजे ना खूपच जास्त थंडी आहे. म्हणजे एकदम तुम्ही माझ्या मागे पण बघू शकता, एकदम धुकं झालेलं आहे, फुल धुकं झालेलं आहे. आणि बापरे, एवढ्या थंडीतून जायचं म्हणजे आणि तेही साडी घालून, तुम्ही बघू शकता खूपच जास्त अवघड आहे. खरं तर आजचा जो व्हिडिओ होता चॅलेंजिंग व्हिडिओ होता खरं तर आपला, आणि खरंच हे खूप मोठं चॅलेंज आहे. म्हणजे ज्या लेडीज इतक्या दिवसभर साडी घालून किंवा रोज साडी घालून काम करत असतील किंवा बाहेर जात असतील, बाहेरची कामं करत असतील, तर त्यांचं ना खरंच कौतुक करण्यासारखं आहे. त्यांचं खरंच मी म्हणेल की कौतुक करण्यासारखंच आहे अगदी. सो चला आता मी चालली आहे घरी आणि मला आता फार असं बोलता येणार नाही. आणि आता वाजलेले आहेत बघा बरोबर 6 आणि तुम्ही बघू शकता 6 वाजता पण एवढा अंधार पडलाय ना इथे, बापरे खूप जास्त अंधार पडलाय. असं वाटतंय रात्रीची मी एकटी <laughs> भाजीपाला आणि किराणा माल घेऊन चालली आहे घरी, एवढं सुमसाम आहे. कारण आता थंडी आहे तर ऑब्व्हियसली थंडीत तर कुणी बाहेर पडत नाही. आणि आता व्हिडिओमध्ये काही दिसत पण नाही आहे. तर चला आता मी घरी जाते आधी आणि नंतरच तुमच्याशी बोलते. सो चला, आत्ताच मी घरी आले आणि आता खूप जास्त दमल्यासारखं होतंय, कारण दिवसभर साडी घालून कामं केली आहेत, स्वयंपाक केला आहे, इवन विहिकाला खाऊ घातलेला आहे, तिला झोपवलं आहे साडी नेसूनच, आणि इतकं दमल्यासारखं झालंय ना, आता दिवस पूर्ण संपत आलेला आहे आजचा. तर मी म्हणलं की आता छान व्हिडिओ एंड करावा आणि <laughs> आता छान व्हिडिओ संपवावा. तर आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये किती Marathi शब्द आलेत किंवा किती इंग्रजी शब्द आलेत तसं तुम्ही मला कमेंट करून सांगा. तसं मग व्हिडिओमध्ये मी टाकेलच की किती आलेत किती नाही आहेत.
तो आजचा चॅलेंज कसं होतं पण, सॉरी आजचं आव्हान, आव्हान कसं होतं?
आव्हान कसं होतं, बरोबर, चॅलेंज आव्हान.
<laughs> मरा.
हां, तर आव्हान खरं तर खूप छान होतं आणि मी एन्जॉय केलं खरं तर. आता दमल्यासारखं झालंय कारण दिवसभर मी एवढं छान एन्जॉय केलंय ना, एन्जॉय <laughs> तर दिवसभर मी खूप खुश होते आज.
<laughs>
आणि खरंच मला जे तुम्ही आव्हान दिलं होतं ते मी पूर्ण केलंय असं मला वाटतंय, माहीत नाही ते तुम्ही सांगत होता. तर चला आता सगळं जे सामान आणलेलं आहे मी दुकानातून, सगळे सगळं किराणा माल सामान आणि घरात लागणाऱ्या काही गोष्टी, तर त्या सगळ्या मी आता व्यवस्थित ठेवून देणार. आणि आता रात्रीचं जेवणसुद्धा करायचं आहे आम्हाला अजून. तर चला जेवण बिवण वगैरे सगळं करून घेणार. आणि खूप
आणि जे जे शब्द शिवानीचे किंवा माझे चुकले असतील तर ते तुम्ही कमेंट करून सांगा की त्याला मराठीत काय म्हणतात.
काय म्हणतात हो, काय आणि काय काय शब्द असे असतात खरं जे आपल्याला माहितीच नाहीये की त्याला मराठीत काय म्हणतात. आता मी दुकानात पण गेले होते, आता हां ओव्हनला मराठीत काय म्हणतात हे पण माहिती नव्हतं.
ओवन.
किंवा मी आता दुकानात गेले होते ना तर तिकडे मला कस्टर्ड पावडर पाहिजे होते, तर कस्टर्ड पावडरला मराठीत काय म्हणतात हे मी विचार करत होते पण मला नाही सापडलं कस्टर्ड पावडरला मराठीत काय म्हणतात.
तर अशा काही गोष्टी आहेत, तर तुम्ही ज्या कुठल्या मी इंग्रजीमध्ये बोललेली आहे तर त्या तुम्ही मला कमेंट करून सांगा की याला ह्या इंग्रजी शब्दाला मराठीत हे हे म्हणतात, तर नक्कीच मला त्याची हेल्प होईल. सो चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजचं आव्हान माझं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Bye bye.
Thank you, bye.
Bye.